वारकरी संप्रदायातील महान संत किसनबाबा महाराज यांच्या सत्तावीसव्या महोत्सवी पुण्यतिथी उत्सवाची Beed च्या क्षेत्र गोरक्षनाथ टेकडीवर मोठ्या थाटामध्ये सांगता झाली. दरम्यान लाखो भाविक भक्त गोरक्षनाथ टेकडीवर दर्शन घेण्यासाठी दाखल झालेले होते. रामायणाचार्य संजय महाराज पाचपोर यांच्या सुश्राव्य काल्याच्या कीर्तनानंतर दीड लाख भाविकांना बुंदीचा महाप्रसाद वाटपही करण्यात आला. महंत शांतिब्रह्म नवनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनानं हा भव्य सोहळा पार पडला. डोंगरावर भाविकांची मोठी गर्दी, ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली ही विहंगम दृश्य खास पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी. ही अलोट गर्दीची आपण दृश्य बघू शकतोय. ड्रोनचे हे दृश्य आहेत. किसनबाबा महाराज यांच्या पुण्यतिथी उत्सवाची सांगता झालेली होती. असंख्य भाविक जमलेले होते आणि ही ड्रोननं टिपलेली विहंगम दृश्य पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी आपण बघू शकतोय.